बाळापूर येथील जयस्तंभ या ठिकाणी बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण संपन्न झाले. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते जयस्तंभ या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमाला ठाणेदार अनिल जुमळे, माजी नगराध्यक्ष एनोद्दीन खतीब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सेवकराम ताथोड, नगर परिषदेचे पर्यवेक्षक रमेश ठाकरे यांच्यासह शहरातील माजी सैनिक, विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, नगर परिषद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमाचे संचालन अशोक मंडले सर यांनी केले. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.